नमस्कार, मी अभिनेता मारुती शिवाजी पोद्दार पुण्यावरून आलो आहे. मी आता आमचे मंगेश सर आपले मित्रच आहेत, त्यांच्या मी आता ऑफिसमध्ये आलेलो आहे. तो office Cinestar Entertainment Private Limited company, त्याच्यामध्ये आपणाला भरपूर काही फॅसिलिटी दिलेल्या आहेत आणि फॅसिलिटी पण चांगल्या भेटल्या आम्हाला त्यांच्याकडून. आणि प्लस त्यांचं मी मेंबर आहे. पहिला म्हणजे मी मेंबर झालो, त्यानंतरच मी त्यांच्याशी जास्त करून संबंध ठेवले आणि जवळ आलो त्यांच्या. आणि आज जवळ म्हणजे फोनवरती बोलणं करता करता मी आज फर्स्ट टाईम त्यांच्या ऑफिसमध्ये आलेलो आहे भरपूर दिवसानंतर. आणि त्यानंतर त्यांनी आता नवीन म्हणजे एक हे चालू केलेलं आहे पिक्चरचं प्रमोशनसाठी. पिक्चरचे प्रमोशन करतात, प्लस त्याच्यामध्ये अजून काय काय त्यांनी स्कीम पण काढलेल्या आहेत, त्या स्कीम पण देतात. आणि प्लस त्याच्यामध्ये कलाकारांसाठी त्यांनी भरपूर काही सोयी केलेल्या आहेत त्याच्यामध्ये किंवा त्यांना हे दिलेलं आहे त्याच्यामध्ये. आणि आता एक नवीनच त्याचा प्रमोशन करतात पिक्चरचं. त्या पिक्चरचं नाव आहे मनसाचं रान. म्हणजे डोंबारे हे काय असतं आणि डोंबाऱ्यांचं वर्चस्व काय आहे ते त्या पिक्चरमधून दाखवलं आहे. आणि डोंबाऱ्यांना काय करता येत नाही, काय करतात ते.